हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली तुमचे स्वागत करते माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. एकदम सोप्या पद्धतीने अतिशय चविष्ट अशी शेवयाची खीर कशी बनवायची ते आज आपण पाहूयात. त्याआधी चॅनेलवर नवीन असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही खीर बनवण्यासाठी तुम्ही बारीक भाजकी शेवई वापरली तरी चालेल, पण आपण घरी बनवलेली शेवई असते ती अगदी बारीकही नसते आणि एकदम मोठी पण नसते, ती शेवई मी वापरणार आहे. काजू बदामचे तुकडे, साजूक तूप दोन चमचे, वेलदोडे, थोडंसं केशर, साखर आणि एक लिटर दूध इतकंच साहित्य मी वापरणार आहे. तुमच्याकडे दूध कमी असेल तर दाटसरपणा येण्यासाठी तुम्ही कस्टर्ड पावडर चमचाभर घेऊन दुधात मिक्स केली तरी चालेल. मी एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्यामुळे मी कस्टर्ड पावडरचा वापर नाही करणार. दूध उकळायला ठेवायचं, त्यामध्ये तुमच्याकडे केशर असेल तर दुधात टाकायचं. केशरचा रंग छान दुधामध्ये उतरतो व खिरीला छान चवसुद्धा येते. तुमच्याकडे नसेल तर अगदी नाही घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. दुसरीकडे आपण एका कढईत दोन चमचे तूप घ्यायचे, त्यामध्ये त्यामध्ये आपण कट करून घेतलेले काजू बदामचे तुकडे घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये शेवया घालणार आहे. कलर चेंज होईपर्यंत शेवया अशाच भाजून घ्यायच्या आहेत. शेवयांचा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपण उकळून घेतलेलं दूध घालणार आहे. दूध घालून छान असं ढवळून घ्यायचं. त्यामध्ये एक वाटी साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. त्यानंतर मंद आचेवर आठ ते दहा मिनटं शेवई चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे शेवईचा अर्क छान दुधामध्ये उतरतो व खिरीला दाटसरपणा येतो. सुरुवातीला तुम्हाला ही खीर पातळ दिसत असेल, पण थंड झाली की घट्ट होते, कारण आपण घरी बनवलेली शेवई वापरली आहे. जसजसा वेळ जाईल तशी ही खीर जास्त दाटसर होते. इथे मी दोन इलायची बारीक करून घेतली आहे, ती मिक्स करून ढवळून घ्यायचं. खीर थोडीशी दाटसर झाली की गॅस बंद करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता आपली शेवईची खीर एकदम तयार आहे. अतिशय स्वादिष्ट अशी झाली आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. नंतर भेटूयात अशाच एका छान recipe सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.